अयोध्येत राम मंदिरावर धर्मध्वज लागताना तर आपण पाहिला, पण तुम्हाला एक गोष्ट जाणून अत्यंत आनंद होईल की या संपूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी भारतीय सेनेच्या 316 EME सैन्य युनिटने सांभाळली होती. हे युनिट भारतीय सेनेचे अत्यंत महत्त्वाचे आणि कुशल युनिट म्हणून मानलं जातं. दुर्गम, अतिउंच भागांमध्येही जड संरचनांवर हाय प्रिसिजन मेकॅनिकल काम करण्यामध्ये या युनिटला अप्रतिम प्रावीण्य आहे. अयोध्या मंदिरातील ध्वजदंड हा साधा नाही, तो शेकडो किलो वजनाचा असून त्यासाठी मिलीमीटर स्तरावरील अचूक संतुलन आवश्यक असते. अशा प्रकारचं काम भारतीय सेनेतील फ्लॅग मास्ट इन्स्टॉलेशन स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्ध असलेली हीच युनिट करते. बद्रीनाथ, केदारनाथपासून ते वैष्णोदेवीच्या उंच भागांपर्यंत भारतीय सेनेचे हे युनिट तेथील जड धर्मदंड आणि धर्मध्वज अत्यंत कुशलतेने उभारण्याचं काम करते. अयोध्येसारख्या राष्ट्रीय भावनांच्या केंद्रस्थानी सर्वात विश्वसनीय अशा 316 EME सैन्य युनिटची नियुक्ती करणं ही एक मानाची जबाबदारी होती आणि ती भारतीय सेनेने अतिशय निपुणतेने आणि यशस्वीरित्या पार पाडली आहे.